नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुळशीची पूजा कशी करायची हे सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी ही असतेच. तुळशी अत्यंत पवित्र आहे. तुळशीमुळे घरामध्ये सकारात्मकता सदैव नांदत राहते. तर या तुळशीचे महत्त्व आपल्या घरामध्ये काय आहे व त्याची पूजा कशी करायची व आपण जेव्हा तुळशीला पाणी घालतो तेव्हा कोणता मंत्र म्हणायचा ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी वनस्पती आपल्याला प्रत्येक घरात दिसून येते. तुळशी ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण त्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे असे मानले जाते. तुळशीला रोज दिवा लावून त्याची पूजा केली जाते. सकाळी लवकर उठून देवपूजा करून मग तुळशीची पूजा करावी. तुळशीला सकाळ संध्याकाळ तुपाचा व तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला दररोज जल अर्पण करायचं आहे. एक तांब्यात भरून पाणी घ्यावे. तुळशीला पाणी घालताना ओम ओम या मंत्राचा पठण करावा. त्यामुळे तुमचे प्रगतीचे वाटा मोकळ्या होतील. जर तुमची तुळस वाळून गेली असेल तर तिला तलावामध्ये विसर्जित करावे. नंतर तुम्ही दुसरं तुळशीचं रोप आणून घरामध्ये लावायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला तिन्ही सांजेला दिवा लावायची प्रथा आहे. तर तुम्ही सुद्धा तुपाचा दिवा नक्की लावावा. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल व सुख समृद्धी येईल. रविवारी तुळशीची पाने तोडू नये, नाहीतर त्याचा वाईट परिणाम सहन करावा लागेल. तर या मागचे कारण जाणून घ्या. शास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की भगवान विष्णूंना रविवार खूप आहे. तसंच तुळशीला विष्णुप्रिय म्हटले जाते. रविवारी देखील तुळशी भगवान विष्णूचा तप करतात, भक्तीत लीन होऊन जातात व त्यांच्या तपस्येत कुठलाही प्रकाराचे विघ्न पडू नये म्हणून रविवारी तुळशीला हात लावू नये व तुळशीचे पान तोडू नये व तुळशीला पाणीही घालू नये. रविवार शिवाय मंगळवार, शनिवार सुद्धा तुळशीची पाने तोडू नये. तर ही छोटीशी माहिती मी तुळशीबद्दल देण्याचा प्रयत्न केला आहे.